श्री स्वामी समर्थ यांचे काही महत्त्वाचे उपाय आणि तोडगे. नंबर एक, कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे. तिथे जाऊन अभिषेक घालावा, पूजा अर्चना करावी. नंबर दोन, घरातील केरसुनी किंवा झाडू आणला की तिला हळद कुंकू लावून पूजा करून मगच वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशा जागी ठेवू नये. ती नेहमी बाहेरचे कोणी घरी घरात आले तरी त्यांच्या घरी दृष्टीला पडणार नाही अशी ठेवावी व तिचा वापर दिवे लावल्यावर करू नये. तीन, घरामध्ये सूर्योदय व सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरात दारिद्र्य येत नाही. चार, कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे. तिथे जाऊन अभिषेक घालावा, पूजा अर्चना करावी. पाच, शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सेरॅमिकच्या वस्तू ठेवू नये. सहा, घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर पाच सुहासिनींना मानापानाने दूध द्यावे. सात, ज्या झाडामधून चीक निघतो अशी झाडे घराभोवताली लावू नये. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. आठ, असे मानले जाते की मुलांना आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ घातली तर नजर लागत नाही. नऊ, पती पत्नीत वाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. दहा, फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ, चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. अकरा, तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात चार पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. बारा, देवाला नेहमी ताजे फुले अर्पण करावी, यामुळे देव प्रसन्न होतात. आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो, पूजेचा दुहेरी फायदा मिळतो. तेरा, देवाला सुकलेली शिळी कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुल अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका, मधल्या बोटांचा वापर करावा, करंगळीचा वापर करू नये. चौदा, चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये.
पंधरा. कुमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले अकरा दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकता. स्वतःचे घर होण्यासाठी उपाय. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवावे आणि ते नारळ ठेवून प्रार्थना करावी की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नको आणि घरी निघून जावे. ही गोष्ट कोणाला सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. सतरा. घरामध्ये खूप मोठ्याने भांडी वाजू देऊ नयेत, त्यामुळे घरात दोष निर्माण होतो. अठरा. उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसा देऊ नये आणि देऊ नये, त्यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. एकोणीस. तिन्ही सांजेच्या वेळी दरवाजा लावू नये आणि कचरा काढू नये, घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. वीस. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास चिंता सतावते, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते. एकवीस. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटोपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. बावीस. बुधवार हा लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. धन्यवाद.